नमस्कार मित्रांनो, आपण थेट ढाका शिखरावर आहे आणि तुम्ही मागे पाहू शकता जीवधन किल्ला आणि जीवधन किल्ल्याची वानरलिंगी चुळका म्हणजे जबरदस्त असा नजारा या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता. संपूर्ण हा परिसर फुलांनी व्यापलेला आहे. तसंच निसर्गाच्या कुशीत संपूर्ण सोनकीची फुलं, तसंच तेरडा आणि काही ठिकाणी कारवी पण फुललेली आहे. अप्रतिम असा नजारा आहे या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. जबरदस्त फुल एन्जॉय. आणि पुढं वॉटरफॉल दिसतो तो रिवास वॉटरफॉल आहे जीवधनच्या कुशीमध्ये आणि नाण्याचा अंगठा नाणेघाट याच ठिकाणाहून दिसतो. संपूर्ण हा परिसर वराडी डोंगर रांग असेल, नवरा नवरी, पुढच्या साईडला वनदेव शिखर जबरदस्त उंच आहे ते पण शिखर, तिथे पण आपण जाणार आहे काही दिवसांनी, चार पाच सहा दिवसांनी त्या साईडला जायची शक्यता आहे. आणि आजूबाजूचे पण शिंदोळा किल्ला असेल, निमगिरी किल्ला असेल, हटकेश्वर हा सर्वात टॉपरला दिसतो मला. हटकेश्वरच्या डोंगराला सध्या धुकं लागलेलं आहे. लेण्याद्री असेल, हा पुढं चावंड किल्ला दिसतोय मला. सेम हडसर किल्ला जसा चावंड किल्ला दिसतो त्याच पद्धतीत हडसर किल्ला दिसतो पुढच्या साईडला. पहा अप्रतिम असा सौ सौंदर्य आणि शोनी शिवनेरी किल्ला सुद्धा आहे, नारायणगड सुद्धा इथून दिसतो. जबरदस्त असा परिसर आहे पहा, अप्रतिम.